नमस्कार शेतकरी बांधांनो कृषी वार्ता मराठवाडा या युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे शेतकरी बांधांनो आज आपण पोखरा अंतर्गत पी यू सी पाईप अनुदान योजना या योजनेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आपल्या कृषी वार्ता मराठवाडा या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा शेतकरी बांधांनो नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थात पोखरा टप्पा दोन मध्ये आपल्याला पाईपलाईन करण्यासाठी श ऐंशी टक्के अनुदान दिलं जाणार आहे आणि याच्या संबंधित माहिती आपण आता जाणून घेणार आहोत शेतकरी बाधांनो जर तुम्हाला या योजनेचा अर्ज करायचा असेल तर तुमच्याकडे आधार कार्ड व गट नंबर असणे गरजेचे आहे आणि या योजनेचा तुम्हाला ऐंशी टक्केपर्यंत अनुदान मिळणार आहे तसेच तुम्ही यामध्ये पी सी पाईप एच डी पी पाईप व इतर साठी तुम्ही या अंतर्गत अर्ज करू शकतात व तुम्हाला यासाठी ऐंशी टक्के अनुदान मिळणार आहे तसेच तुम्हाला जर या योजनेचा अर्ज करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात आमचा संपर्क शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा तसेच नव्वद अठ्ठावीस सत्त्याहत्तर दहा दहा आमचा पत्ता साई मंदिर पिंपळगाव तालुका परळी जिल्हा बीड धन्यवाद शेतकरी बांधवांनो